नमस्कार मंडळी, मी तुमचं खूप खूप स्वागत करते एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मी आहे Sarika. तर चला मग मी आज तुम्हाला दाखवणार आहे छान असं, म्हणजे मी आता बेड वगैरे जागा वगैरे चेंज करणार आहे त्याची. आणि म्हणजे खूप सारा असा पसारा झाला होता, कारण की कसे छोटेसे रूम असल्यामुळे मग इकडं तिकडं वस्तू ठेवून घेत जातात. आता झालं आहे असं आहे की आम्हाला म्हणजे रूम छोटी पडते आणि खूप सारा पसारा झाला आहे. जेव्हा आम्ही ह्या रूममध्ये आलो तेव्हा आमच्याकडे अजिबात काहीच नव्हतं आणि एकच म्हणजे छोटा TV होता, ते होतं, बस एवढंच होतं, बाकी काहीच नव्हतं. नंतर आता जवळजवळ आम्हाला 10 म्हणजे 10 वर्ष झाले इथे रूममध्ये आणि ह्या रूममध्ये. तर त्यामुळं आता एवढं 10 वर्षात सगळं काही आम्ही हे घेतलेलं आहे सामान वगैरे आणि भरपूर अशा गोष्टी हे झालेलं आहे आणि त्यामुळं खूप असं अडचण पण होते. पण मी व्यवस्थित सगळं काही लावून घेते, छोटीशी रूम आहे पण. आणि म्हणजे आम्हाला चार लोकांना बस होते तेवढीच आणि लय होते, कारण की कसं आहे आमच्या इथे एवढे पाहुणे वगैरे काही येत नाही गावाकडचे आणि त्यानंतर मग आम्हाला होऊन जाते तेवढीच. तर कशाला उगाच एवढं भाडं वगैरे द्यायचं. कसं आहे ना, 1 BHK म्हटलं तर खूप भाडं असतंय आणि इतकं आपल्याला देता नाही येणार. त्यामुळे मग कसे आपल्यासाठी बस झाली एवढीच. आणि खूप छान म्हणजे मी छोटीशी रूम आहे पण तिला पण खूप भारी बनवलं, हे करून घेतली मस्त छान अशी. आणि खूप सारे DIY वगैरे केलेले मी घरात आणि ते पण लावून दिले मस्त छान असे सगळे काही आणि खूप भारी. आणि त्यानंतर मस्त आता हे लावून घेतलं मी, जे सामान माझ्याकडे होता मस्त अवेलेबल, वेल वगैरे, तेच मी आता इथे लावून घेतले. आणि ओम रिया घरीच होते, त्यामुळे त्यांची मस्ती चालूच आहे इथे घरामध्ये. दोघं पण खूप मस्ती करतात आणि घरी असले की त्यांच्या दोघांचं अजिबात जमत पण नाही आणि खूप भांडणं पण करतात दोघं. आणि कसं असते, सगळं काही मी मस्त लावून घेतलं आणि खूप छान वाटत होतं, थोडंसं बदल केलेला आणि खूप भारी वाटत होतं. त्यानंतर मग मी सगळं काही आवरून घेतलं आणि थोडंसं कसं आहे, आपण थोडा बदल केला की खूप भारी वाटतं घरामध्ये. आणि त्यानंतर मग मी सगळं काही मस्त आवरून घेतलं. आणि मी खूप साऱ्या गोष्टी असे की मी घरामध्ये म्हणजे करून घेतलेल्या आहे. यूट्यूब चॅनल नव्हतं तरी पण मी असं भरपूर वस्तू अशा DIY वगैरे केलेल्या आहे. मी नंतर तुम्हाला दाखवेलच कधीतरी. आणि त्यानंतर मस्त सगळं काही मी आवरून घेते. आता सगळं काही आवरून झालं की मला पोछा पण मारायचा आहे, तर पोछा पण मी नंतर मारून घेते. आणि मुलं घरी असले की मग अजिबात ते असं हे करू देत नाही घरामध्ये कामं वगैरे व्यवस्थित, त्यांची मस्ती चालू असते घरामध्ये खूप सारी. आता त्यानंतर इकडे तिकडे वस्तू ठेवून दिलेल्या होत्या, त्या पण मी व्यवस्थित जागेवर ठेवून दिल्या. कारण की कसे टेबल वगैरे म्हणजे बापांना तिथे बसवलेलं होतं टेबलवर, त्यामुळे मग त्याच्यावरच्या वस्तू वगैरे इकडे तिकडे ठेवून दिलेल्या होत्या, त्या पण मी ठेवून घेतल्या. आता खूप छान वाटतंय. आता एक बॉटल आहे, तिला पण मी छान असे कलर वगैरे लावून मस्त छान तिला DIY वगैरे करून घेतलेले आहे. तर आता ओमचं तेच म्हणणं पडलं की मला ते बॉटल काढू दे वरतून, पण ती काचाची म्हटलं फुटून जाईन, तू नको काढू, मीच काढते. आणि मी तिला मस्त खाली काढून घेतली आणि जे माझ्याकडे अवेलेबल होते फुलं तेच मी त्यामध्ये ठेवून घेतले मस्त. आता त्यानंतर मस्त इथे साईडला ठेवून दिलं आणि खूप छान वाटतंय आणि सगळं काही मस्त बदलवलं. चला मग तुम्हाला माझा blog.